कल्याणच्या दुर्गाडे ते गोविंदवाडी बायपास हा रस्ता नवरात्रीसाठी संध्याकाळी बंद करण्यात आलाय. तर शहरामधून वाहतूक वळवण्यात आली असून मोठी वाहतूक कोंडी यामुळे होते. त्यामुळे दुर्गाडीला जायचं असेल तर स्वतःचं वाहन आणू नका, रिक्षा किंवा खासगी कारनं प्रवास करा असा सल्ला वाहतूक पोलिसांनी दिलेला आहे. नागपूरच्या एल I C चौक ते ऑटोमोटिव्ह चौक या पाच पूर्णांक सदुसष्ट किलोमीटर लांबीचा डबल डेकर उड्डाणपूल आजपासून सुरू होत आहे. या उड्डाणपुलामुळे कामठी मार्गावरची वाहतूक कोंडी सुटणार आहे. स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण म्हणून या डबल डेकर उड्डाणपुलाकडे पाहिलं जाते. राज्यातील अकृषी कर पूर्णपणे माफ करण्यात आलेला आहे. शेतजमीन एन ए करण्यासाठीचा कर हा पूर्णपणे माफ झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. याआधी शेतजमिनीवर घर किंवा व्यावसायिक इमारत बांधायची असल्यास सरकारला अकृषी कर द्यावा लागायचा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तब्बल एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये गुंतवणुकीच्या दोन प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मान्यता दिली आहे. यामुळे सुमारे अडतीस हजार एकशे वीस इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क कंपनीचा हा प्रकल्प वाटद आणि झाडगाव एम I D C या भागात होणार आहे. सोने आणि चांदीच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. सोन्याच्या दरात तीनशे रुपयांची वाढ होऊन प्रति तोळा सोन्याचे दर अठ्याहत्तर हजारांवर पोहोचलेले आहेत. तर चांदीच्या दरात दोन हजारांची वाढ होऊन प्रति किलो चांदीचे भाव शहाण्णव हजारांवर पोहोचलेत. जागतिक युद्धाचा परिणाम सुवर्ण बाजारावर सुद्धा झाल्याचं व्यावसायिकांनी म्हटलेलं आहे. दोन मराठी तरुणींमुळे सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. कारागृहामध्ये जातीवर आधारित भेदभाव होत असल्याबाबत खंत व्यक्त करून सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. कैद्यांच्या जातीवर आधारित भेदभाव कारागृहात केला जाऊ नये असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. मुंबई ते शिर्डी आणखी एक वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. तसंच नाशिक ते शिर्डी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचा आराखडा सुद्धा तयार होत असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याच्या मागणीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता मिळाली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. मुस्लिम बांधवांनी अहमदनगरचं नाव बदलू नये म्हणून याचिका दाखल केली होती. मात्र आता केंद्र सरकारनं नामांतराला मंजुरी दिली आहे. विधानसभेसाठी स्वबळाचा नारा दिल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी दौरे त्यांचे सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राज ठाकरे उद्यापासून तीन दिवस दौऱ्यावर असतील. आज ते छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. तर सहा ऑक्टोबरला राज ठाकरे नाशिकचा दौरा करणार आहेत. सात ऑक्टोबरला ते पुण्याला भेट देतील.
हरियाणामध्ये आज नव्वद विधानसभा जागांसाठी मतदान सुरू आहे. या निवडणुकीमध्ये एक हजार एकतीस उमेदवार मैदानामध्ये उतरलेत. विनेश फोगट, भूपेंद्र सिंह हुड्डा, दुष्यंत चौटाला निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यावेळी काँग्रेस, भाजप आणि जननायक जनता पक्षामध्ये थेट लढत होते. माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला रामराम ठोकलेला आहे. आता ते सात ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतील.
आपल्याला त्या पक्षात जायचंय का? तर एकदा हात वर करून सांगा, जायचंय का?
इंदापूर शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे.
आपल्याला त्या पक्षात जायचंय?
राष्ट्रवादी हर्षवर्धन पाटलांचं स्वागत असल्याचं शरद पवार म्हणालेले आहेत.
मित्रांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
जयंत पाटील आणि त्यांची चर्चा झाली आणि जयंत पाटलांनी आपल्याला कळवल्याचं शरद पवार म्हणालेले आहेत.
अगदी पुणे, बारामती, इंदापूर आणि सर्व भागातून आमचे सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत.
हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशाचा निर्णय पक्षाचे अध्यक्ष ठरवतील असंही पवार म्हणाले.
त्या सर्वांचं प्रथेप्रमाणे मनापासून स्वागत करतो.
आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता दहा ऑक्टोबर नंतर लागणार आहे अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केलेली आहे. दहा ऑक्टोबरला आचारसंहिता लागल्यास आश्चर्य वाटायचं कारण नाही असंही पवार म्हणाले. राज्यात एकही जागा मिळत नाही ते इतरांवर टीका करतात अशा शब्दांमध्ये शरद पवार यांनी प्रकाश आंबेडकरांना चिमटा काढलाय. मीडियामध्ये नाव छापून येतं त्यासाठी हे सर्व सुरू आहे असंही पवार म्हणाले. शरद पवार यांना ओबीसींचा पाठिंबा नसल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. याला पवारांनी चोख उत्तर दिलंय. पुणे कोर्टानं राहुल गांधींना समन्स बजावलेला आहे. तेवीस ऑक्टोबर रोजी कोर्टामध्ये हजर राहण्याच्या सूचना सुद्धा कोर्टानं दिलेल्या आहेत. सत्यकी अशोक सावरकर यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यावर सुनावणी करताना कोर्टानं राहुल गांधींना समन्स बजावलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी इर्शाळवाडी पुनर्वसन वसाहतीची पाहणी केली. वसाहतीमध्ये बांधलेली घरं आणि इतर नागरी सुविधांच्या कामाचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलाय. या ठिकाणच्या चव्वेचाळीस कुटुंबांचा लवकरच नव्या घरात प्रवेश होईल. त्याचबरोबर या कुटुंबांना रोजगार आणि उद्योगासाठी पाठबळ सुद्धा दिलं जाणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मी उद्या राजकीय क्षेत्रामध्ये राहिलो नाही तर तुम्ही कुणावर बोलणार असा प्रश्न भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी विरोधकांना विचारलेला आहे. नांदेडच्या भोकर मतदारसंघामधल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांनी महायुतीला इशारा दिलाय. विधानसभेमध्ये राजसपला चाळीस जागा महायुतीनं द्याव्यात अशा अन्यथा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर स्वबळावर लढण्याची तयारी करत आहोत असा इशारा देण्यात आलाय. तसंच जानकर यांनी कार्यकर्त्यांना स्वबळावर लढण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन सुद्धा केलंय. अकोल्यातील पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी असल्याचं पाहायला मिळते. शहरामध्ये ठिकठिकाणी काँग्रेस विरोधात फलक लावण्यात आलेले आहेत. तर या फलकावर सहा वेळा पराजित झालेल्या काँग्रेसला जनता निवडून देणार का असं सुद्धा नमूद आहे. त्यामुळे हे फलक नेमके कुणी लावलेले आहेत असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाच्या आजी माजी नगरसेवकांची बैठक पार पडली. चिंचवडची जागा अजित पवार गटाला सोडण्याची मागणी या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे. आपली मागणी पूर्ण झाली नाही तर दुसरा पर्याय शोधण्याची तयारी पिंपरी चिंचवडमधील आजी माजी नगरसेवकांनी केलेली आहे. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी थेट शरद पवार यांना इशारा दिलाय. आपल्या मुलाला शरद पवार पक्षानं तिकीट दिलं ना तर ठीक आहे, नाही दिलं तर आपण त्याला अपक्ष उभं करू, असा इशारा बबनराव शिंदे यांनी दिलेला आहे. अजित पवार यांनी बारामतीमधून माघार घेणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. जो उमेदवार देईन त्याला निवडून आणा असं जाहीर आवाहन अजित पवार यांनी बारामतीकरांना केलेलं आहे. त्यांच्या या आवाहनानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले. मात्र यावेळी अजित पवार यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली. एमआयएमनं महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. मात्र त्यासाठी एमआयएमनं काँग्रेस आणि शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अठ्ठावीस जागांचा प्रस्ताव पाठवलाय. मुस्लिम बहुल अठ्ठावीस जागांची यादी या प्रस्तावासोबत देण्यात आलेली आहे. तडजोड करण्याची तयारी असल्याचं सुद्धा इम्तियाज जलील यांनी म्हटलेलं आहे. सांगलीतील विटामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या नवीन प्रकल्पाचं भूमिपूजन पार पडलेलं आहे. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी याचं भूमिपूजन केलं. नव्या राष्ट्रीय महामार्गाच्या प्रकल्पामुळे या परिसरातील सामाजिक आर्थिक समृद्धीला गती मिळेल अशी भावना गडकरींनी व्यक्त केली आहे. अहमदनगरचं नामांतर अहिल्यानगर करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. या निर्णयाचं नगर शहरामध्ये स्वागत करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये नगरकरांनी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवून या निर्णयाचं स्वागत केलं. सोबतच राज्य आणि केंद्र सरकारचे आभार मानले. देशी गायींना राज्यमाता घोषित केल्यानं अहमदनगरच्या देवगड इथं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गुरुदेव दत्तपेठ इथं टाळ मृदंगाच्या गजरामध्ये भजन गात गायींची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेणारे विद्यार्थी आणि भक्त सहभागी झाले होते. वाशिममधील बंजारा समाजाच्या नंगारा या भवनाला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण होणार आहे. तर लोकार्पणावेळी बंजारा समाजाचा इतिहास आणि संस्कृती दर्शवणारा माहितीपट एलईडी स्क्रीनद्वारे दाखवला जाणार आहे. माढा तालुक्यातील अरण इथं संत सावतामाळी भक्त निवासाचं उद्घाटन झालेलं आहे. खासदार अमोल कोल्हे आणि आमदार रोहित पवार यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. साडेचार कोटी रुपये खर्चून सुसज्ज असं हे भक्त निवास उभारण्यात आलंय. विधानसभेसाठी काँग्रेसकडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवले जाणार असल्याची माहिती माजी मंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेली आहे. विधानसभेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना हे निरीक्षक भेटणार आहेत. तर जागा वाटप सुरू असताना आम्ही ही एक्सरसाइज करत आहोत असं त्यांनी सांगितलं.
सांगलीमध्ये मराठा समाज सेवा संस्थेचा शताब्दी वर्ष सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे. या सोहळ्याला केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आणि सभागृहाचं लोकार्पण करण्यात आलं. पुण्याच्या नारायणगावचं ग्रामदैवत मुक्ताबाई देवीच्या नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. या निमित्तानं मंदिर परिसराला रंगीत एलईडी दिव्यांची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवरात्र काळातील देवीचं विलोभनीय रूप पाहण्यासाठी भाविकांनी इथे मोठी गर्दी केली आहे. अमरनाथमध्ये यंदाच्या नवरात्रोत्सवामध्ये कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा देखावा साकारण्यात आलाय. कांसाई प्रतिष्ठाननं हा देखावा साकारलेला आहे. या देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. या ठिकाणी गेल्या दहा वर्षांपासून नवरात्रोत्सव साजरा केला जातो. अमरनाथमध्ये तामिळनाडूमधील कांचीपुरमच्या कामाक्षी मंदिराचा देखावा साकारण्यात आलेला आहे. स्वामीनगर परिसरातील सेल्वा विनायक मित्रमंडळानं हा देखावा साकारलाय. कांचीपुरमच्या मंदिरातील कामाक्षी देवीच्या मूर्तीप्रमाणेच हुबेहूब मूर्ती या ठिकाणी विराजमान करण्यात आली आहे. जुन्नरमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर धनगर समाज, आदिवासी समाज आक्रमक झालेला आहे. शासनानं जर आम्हाला गांभीर्यानं घेतलं नाही तर शिवनेरी किल्ल्यावरून सोळा हजार आदिवासी बांधव उड्या मारतील असा इशारा देवराम लांडे यांनी सरकारला दिलाय. गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर ढीवर भोई त्याचबरोबर केवट तसंच इतर समाज बांधवांनी मोर्चा काढला. शासनाच्या विविध योजना, पारंपरिक मासेमारी व्यवसाय, शिक्षण, आरोग्य अशा अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर श्रमजीवी संघटनेकडून सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. शासन निर्णय असतानाही जिल्हा प्रशासन वनहक्क दावे मंजूर करत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. आंदोलनामध्ये श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शेतकरी सहभागी झाले होते. यवतमाळमध्ये कृषी विभागातील जेडीआय आस्थापना हे पद नियम आणि शासन अध्यादेशाला डावलून भरण्यात आल्याचा आरोप राज्यातील कृषी विभागाच्या लिपिकांनी केलाय. त्यामुळे सर्व लिपिक कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. कृषी विभागातील कामं ठप्प पडलेली आहेत, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये रोजंदारी मजुरांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. वणी रंभापूर जवळच्या राष्ट्रीय महामार्गावर मजुरांनी रास्ता रोको केला. विद्यापीठाच्या प्रत्येक विभागावर मजुरांना बारामाही काम देण्यात यावं, कंत्राटी पद्धत बंद करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
विनंती आहे की आम्हाला मदत करा.
वर्ध्याच्या कार्ला चौकामध्ये तीन इलेक्ट्रिक बाईक जळून गेलेले आहेत. बाईकला आग लागल्यामुळे शनी मंदिर परिसरातील एका घराला सुद्धा आग लागली. आगीमध्ये घराचा पहिला मजला जळून गेलाय. या आगीमध्ये घरातील सहा जण अडकले होते, त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय.